हाय, हॅलो, नमस्कार. Ashwini lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आम्ही जात आहोत आमच्या गावाला. इकडे आडगाव आलेला आहे, तुम्ही बघू शकता. बघा किती छान रम्य असं वातावरण झालेलं आहे. किती छान असा रस्ता आहे ना, दोन्ही बाजूला हिरवं हिरवंगार झाडं मस्तपैकी वाटत आहेत, छान वाटत आहे. बिचारा घोडा बघा ना कसा उन्हात चालत आहेत, किती वाईट वाटत आहेत. हे बघा बल्ब, कारण की गावामध्ये लाईटी नसतात, त्याच्यामुळे शेतकरी लोकांनी असे बल्ब लावलेले आहेत. थोडंसं निरखून बघू शकता तुम्ही. तर इकडे निफाड आलेला आहे. आमच्या गावाला जायला दोन रस्ते लागतात, एक पिंपळगाव मार्गे आणि एक निफाड मार्गे. तर आता आम्ही निफाड मार्गे जात आहोत. तर आम्हाला ट्रॅक लागलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर इकडे आमचं गाव आलेलं आहे. आमच्या गावातलं खंडेराव महाराजचं मंदिर आहे. आम्ही इथेच पाया पडायला आलो होतो लग्न झाल्यावर. ही द्राक्षाची बाग आहे आणि गावातून जाताना थोडंसं आतमध्ये जायला लागतं, तिकडे आमचं घर आहे. आम्ही शेतामध्ये राहतो. ही भेंडी किंवा वांगी लावलेली आहेत. तर इकडून आमचं शेत चालू होतं. आता शेतामध्ये काहीच लावलेलं नव्हतं, पीक काढलेलं. त्याच्यानंतर मी व्हिडिओ शूट केलाच नाही. तर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. बघा आमच्या पाठीमागच्या घराच्या इकडेच कैरीचं झाड लावलेलं आहे. किती मस्त कैऱ्या आलेल्या आहेत ना, बघा, बघू शकता तुम्ही. हे मागचं इकडचं शेत तुम्हाला मी काल दाखवलेलं होतं ना दुसऱ्या व्हिडिओमध्ये, ते हे मागचं आहे. बघा हा पाठीमागचा भाग दाखवते मी तुम्हाला. हे बघा. Thank.